देशातील लोकसभा निवडणुकीचं वातावरण आणि जागतिक बाजारातील नकारात्मकता, कच्च्या तेलाच्या दरातील वाढ आणि परदेशी गुंतवणूकदारांच्या विक्रीच्या दबावामुळे आज भारतीय शेअर बाजार कोसळला. आजच्या ट्रेडिंग सत्रात सेन्सेक्स 1062 अंकांनी घसरून 72,404 वर आला, तर निफ्टी 345 अंकांनी घसरून 2000च्या खाली आला. आजच्या पडझडीमुळे गुंतवणूकदारांना 7 लाख कोटींचा फटका बसलाय. देशातील लोकसभा निवडणूक आणि जागतिक बाजारपेठेत नकारात्मक वातावरण निर्माण झाल्यामुळं आज भारतीय शेअर बाजार कोसळला. आजच्या पाचही सत्रांमध्ये सेन्सेक्सची घसरण कायम राहिली. आज सेन्सेक्स 73,499वर खुला झाला. त्यानंतर 1062 अंकांच्या घसरणीसह तो 72,404वर बंद झाला. तर निफ्टी 345 अंकांनी घसरून 21,957वर स्थिरावला. सेन्सेक्स आणि निफ्टीची आजची घसरण अनुक्रमे 1.45% आणि 1.55% अशी आहे. आजच्या घसरणीमुळे गुंतवणूकदारांचं सुमारे 7 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय. बीएसई मिड कॅप 2 टक्क्यांनी घसरला, तर स्मॉल कॅपची 2.41 टक्क्यांनी घसरण झाली. दरम्यान परदेशी गुंतवणूकदारांनी 2024च्या पहिल्या 4 महिन्यात फायनान्शियल स्टॉक्समधील सुमारे 46,000 कोटी रुपये काढून घेतले आहेत. दुसरीकडे लोकसभा निवडणुकीच्या मतदानाचे आतापर्यंत 3 टप्पे पार पडलेत. लोकसभा निवडणूक निकालाची तारीख जसजशी जवळ येईल तशी बाजारातील अस्थिरता वाढणार असल्याचं शेअर बाजारातील तज्ज्ञांचं म्हणणं आहे.